पालखी गुहा मुक्कामी येताच साई दिवाळी साजरी. मौजे नांदगावला मुक्कामी थांबलेली श्री साईबाबा पालखी सकाळी काकड आरतीनंतर रवाना झाली. मार्गक्रमण करत पालखी अल्पोपहारासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथं थांबली. महात्मा फुले कृषी विद्यापीठ इथं व्यवस्थापक साईभक्त सत्यजित मोहन पवार, साईभक्त जयसिंग पवार व साईभक्त अरविंद पवार यांच्याकडून अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. साईभक्तांनी अल्पोपहार केला. त्यानंतर पालखीतील साई पादुकांची आरती करण्यात आली व पालखीनं शिर्डीकडे प्रस्थान केले. ओम साई राम जयघोषात पालखी चालत होती. राहुरी रोड इथं पालखी येताच राहुरी खुर्दचे साईभक्त आकाश पाटोळे यांनी पालखीतील साईभक्तांना केळी व चहा दिला. चहा घेऊन पालखी पुढे निघाली. पालखी राहुरी गावात आल्यानंतर पालखीचे डीजे लावून व फटाके वाजवून भव्य स्वागत करण्यात आले. दुपारचा महाप्रसाद व विसावा पंढरी मंगल कार्यालय राहुरी इथं झाला. पंढरी मंगल कार्यालयात साई भक्त कराडी बंधू व साई भक्त राहुरकर परिवार यांच्या वतीने दुपारच्या महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. दुपारच्या जेवणानंतर श्री साईबाबांची आरती झाली आणि सर्व साई भक्तांनी आराम केला. त्यानंतर पुन्हा पालखी शिर्डीच्या दिशेने निघाली. या पालखीला साऊंड सिस्टीम दिंडी क्रमांक एक चे साई भक्त विजय वाघमारे यांच्याकडून दरवर्षी दिला जातो. या साऊंड सिस्टीमवर श्री साईबाबांची भजनं पूर्ण रस्त्याभर वाजवली जातात, त्यामुळे साई भक्तांचा उत्साह दुणावतो. पालखी शिर्डीकडे मार्गक्रमण करत असताना शिर्डी रोड इथं साई भक्त पूजा साठे, शुभम गाडेकर, दत्तात्रय चव्हाण, राजश्री धरणे यांनी पालखीतील साई भक्तांना लस्सीचं वाटप केले. सदर लस्सी वाटप करणारे सर्व साई भक्त हे पुण्याचे असून हे शिर्डीला जाण्यासाठी पायी चालतात आणि त्यांनीच हा लस्सीचा कार्यक्रम शिर्डी रोड इथं ठेवला होता. शिर्डी रोडहून पालखीनं प्रस्थान केलं. पालखी पुढे पुढे जात असताना राहुरी फॅक्टरी येथील एच पी पेट्रोल पंपावर साईभक्त पवार यांनी पालखी रथाच्या ट्रॅक्टरला व जनरेटरला डिझेल दिले व सर्व साईभक्तांना चहा बिस्किटांचं वाटप केले. श्री साईबाबांची आरती करून पालखी मार्गस्थ झाली. शिर्डी रोडने पालखी मार्गक्रमण करत असताना हॉटेल साई समाधानचे साईभक्त संतोष कदम व दत्तात्रय दरंदले यांनी पालखीवर फुले उधळून फुलांचा सडा टाकून स्वागत केले व सर्व साई भक्तांना चहा, बिस्किट व पाणी दिले. त्यानंतर पालखीतील पादुकांवर फुले टाकून श्री साईबाबांची आरती करण्यात आली आणि पालखीचं तिथून प्रस्थान झाले. संध्याकाळी पालखी जिल्हा परिषद शाळा गुहा इथं मुक्कामाला आली. व्यवस्थापक साई भक्त सुरेश वाबळे आणि सहपरिवार, श्री साई ग्रुप पुणेचे भाऊ पगडे, श्री साई भक्त मंगेश ओझा यांच्या वतीने संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व साई भक्तांनी जेवण केले. त्यानंतर साई भजनाचा कार्यक्रम सुंदर रीतीने झाला. शेजारती करण्यात आली. गुहा गावचे एक विशेष आहे, श्री साईबाबांची पालखी मुक्कामी आली की दुसऱ्या दिवशी सकाळी इथं दिवाळी साजरी केली जाते. सकाळी श्री साईबाबांची काकड आरती झाली तशी पालखीतील साईभक्त एकमेकांना भेटून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. फटाके वाजवून व लाडू वाटून दिवाळी साजरी करण्यात आली. त्यानंतर पालखी गुहा येथून मार्गस्थ झाली.